नमस्कार प्रेक्षक हो, जीवन कधी कोणत्या वळणावर नेईल हे कुणालाही ठाऊक नसतं. कधी आपण आपल्या श्रद्धेवर, आपल्या परंपरावर संपूर्ण विश्वास ठेवून जगत असतो आणि अचानक एक क्षण असा येतो जेव्हा सगळं ढासळायला लागतं, संकटं अंगावर येतात, शरीर दुबळं होतं आणि आपल्या लक्षात येईल तोपर्यंत आयुष्य एका मोठ्या परीक्षेत उभं करतं. आज आपण अशाच एका संघर्षशील व्यक्तीची कहाणी ऐकणार आहोत. त्या आहेत रंजना दासी गीते, नाशिकमधील एक सामान्य गृहिणी, ज्यांनी वर्षानुवर्षे ब्रह्मा, विष्णू, महेश, शिवजी, संतोषी माता, गणपती, देवी अशा असंख्य देवधर्माच्या मार्गाने भक्ती केली. परंतु या भक्तीच्या वर्षानुवर्षांच्या साधनेनंतरही एक दिवस त्यांच्यावर असे संकट कोसळले की जिथे कुठलाही मार्ग उरलेला नव्हता. त्यांच्या पायाला गंभीर आजार जडला, इतका की डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, ऑपरेशन शिवाय पर्याय नाही. त्यांच्या आयुष्यातील हा क्षण एक अंधारमय वळण घेणार होता. पण नेमकं त्याच वेळी एक अनोखी गोष्ट घडली. अशी गोष्ट ज्यानं त्यांच्या संपूर्ण जीवनाची दिशा बदलून टाकली. अचानक कुठून तरी एक पुस्तक त्यांच्या हातात आलं. एकाच रात्रीत त्यांचं जग बदललं आणि दुसऱ्या दिवशी जे घडलं ते केवळ अचंबित करणारं होतं. त्यांच्या आयुष्याचा हा अनोखा प्रवास, संकटातून उभारी घेण्याची ही प्रेरणादायी कहाणी आपण ऐकणार आहोत थेट त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
रंजना दाशी गीते.
आपण कुठून आलात?
महाराष्ट्र, नाशिक.
आपला व्यवसाय काय आहे?
गृहिणी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
नऊ पाच दोन हजार तेरामध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
ब्रह्मा, विष्णू, महेश, शिवजी यांची भक्ती करत होतो. उपास करायचं, मंदिरात जायचं, आरती करायचो. अगोदर आम्ही संतोषी माताचे व्रत करायचो, सोळा शुक्रवार करायचो, गणपतीचे उपास करायचे, गणपती मांडायचे, देवीचं करायचो, त्र्यंबकेश्वरला जायचो. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग ते केले. गडावर जायचो वणीच्या. दोन धाम केले, अमरनाथ केला, केदारनाथ केले, बद्रीनाथ केला, वैष्णोदेवी केली, ब्रह्मकुमारीमध्ये गेलो होतो, माउंट आबूला गेलो तीन वेळेस.
संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला माहिती कशी कळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
माझ्या पायाचा अचानक त्रास व्हायला लागला होता, ठणकायचं खूप. मग आम्ही प्रशांत भुतडा डॉक्टरकडे गेलो, तिथं ॲडमिट झाले. त्यांनी सांगितलं ऑपरेशन करावं लागेल.
तिथं ॲडमिट होतो आम्ही, तेव्हा आम्हाला परमात्मांचं भगतजी आले एक, त्यांनी ज्ञानगंगा पुस्तक दिले. ते पुस्तक भगतजींनी एक रात्रीमध्ये वाचलं. उद्या ऑपरेशन करायचं म्हणून तसं आज रात्री वाचलं, पूर्ण केलं. मग त्यांनी ते बोलले त्याच्यामध्ये का बा पायाचं जे ऑपरेशन करायचं आहे घुटण्यांचं, परमात्माला प्रार्थना केली का बिना रॉडचं जर ऑपरेशन झालं तर मी आपल्या दर्शनाला येईन. मग आम्ही एक महिना झाला होता ऑपरेशन, बिना रॉडचं ऑपरेशन झालं. मग आम्ही सात तारखेला इथून निघालो बरवाला जायला. मग आम्ही नऊ तारखेला तिथं नामदान घेतलं.
जसं तुम्ही सांगत आहात की आपल्या पायाचं ऑपरेशन होणार होतं आणि आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात आणि तशातच संत रामपालजी महाराजांचे अनुयायी आपल्या पतिदेवांजवळ आलेत आणि त्यांनी त्यांना ज्ञानगंगा हे पुस्तक दिलं. त्या पुस्तकाचं त्यांनी रात्रभर अध्ययन केलं आणि दुसऱ्या दिवशी मनोमनीच संत रामपालजी महाराजांना प्रार्थना केली की माझ्या पत्नीचं अर्थात तुमचं जर ऑपरेशन हे रॉडविना झालं तर मी तुमच्या शरणात येईल. आणि त्या अनुषंगाने ते ऑपरेशन तसंच झालं. तुमच्या पायामध्ये कुठल्या प्रकारचा रॉड टाकला गेला नाही आणि म्हणूनच आपण व आपले कुटुंबीय संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलेत. मला हे विचारायचं की जेव्हापासून आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलेत त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव आलेत?
माझं ऑपरेशन एकदम सुलभ झालं, व्यवस्थित झालं. मग आम्ही बरवालाला गेलो, नामदान घेतले, तिथं राहिलो चार दिवस, परत रिटर्न आलो. रिटर्न आल्यावर रेल्वे स्टेशनवर येऊन आम्ही बाथरूमला गेले. मी तिथं खाली बसले, एकदम आवाज झाला पायाचा कडा अडकन लाकूड मोडतो असा. म्हटलं आता पाय मोडला, आता उठत नाही माझ्याकडनं, असं झालं. पण परमात्माने इतकी दया केली, संत रामपालजी महाराजांनी खूप दया केली, मला काहीही त्रास झाला नाही. पटकन उठून उभे राहिली. नाही तर मला असं वाटत होतं की माझ्याकडून उठत नाही आता, पण परमात्माने खूप दया केली. मी उठून उभे राहिली आणि चालायला लागली. एकदम रिलॅक्स होऊन गेले मी.
या गोष्टीला किती वर्ष झालेत
दहा वर्ष होऊन गेले, तेरामध्ये, दोन हजार तेरामध्ये गेला.
आणि या दहा वर्षामध्ये आपल्याला त्या पायांच्या दुखण्यासाठी काय काय मेडिसिन किंवा काय काय औषधं चालू आहेत?
सांगितलं होतं डॉक्टरांनी की तुम्ही एक वर्ष औषधी गोळ्या घ्या, इंजेक्शनं घ्या, पण आम्हाला परमात्माने काहीच करू दिलं नाही. आम्ही जाऊन आलो नंतर एक महिना दोन महिने घेतलं फक्त, आणि मग काही घेतले नाही आम्ही. त्यानंतर मला एक गोळीही नाही, काही इंजेक्शन नाही, काहीच नाही आतापर्यंतही. एकदम चांगलं आहे माझ्या पायाचं, ठीक झालं आहे सर्व.
मला हे विचारायचं आहे की आत्ताच्या कंडिशनला आपल्या घरामध्ये आपण जे आपले नेहमीचे जे रुटीनचे कामं आहेत हे स्वतः आपले करतात का?
हो, मी सर्व कामं करते. स्वयंपाक, धुणं, भांडे, झाडू पोचा, व्यवस्थित सर्व कामं करते. काही एक त्रास नाही मला. मला कुठल्याही गोष्टीचा त्रास नाही आहे. मी एकदम चांगले झाले. परमात्माने एकदम चांगलं केलं आहे. आजच्या घडीला माझं सहासष्ट वय आहे, पूर्ण झालेलं आहे. मी सर्व कामे स्वतः करते, कुणावर अवलंबून अवलंबून नाही.
या व्यतिरिक्त आणखीन काय लाभ आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या दयेने झालात का?
हो, परमात्माची दयाने खूप मोठा लाभ झाला. आम्ही तीन एकर शेती घेतली. असं वाटत नव्हतं आमच्याकडून घ्यावा येईन शेती, पण परमात्माने दया केली, संत रामपालजी महाराजांनी दया केली, आम्ही शेत घेतलं. आमचं पूर्व परिवार सुखी आहे. संपूर्ण परिवार एकदम टणटणीत आहे. कुठलाही आजार नाही, काही नाही. परमात्माच्या दयाने सगळं चांगलं आहे.
प्रेक्षकांना आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
जसे मी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली तसे आपणही घ्या आणि आपलं कल्याण करा.
जर एखाद्या व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
परमात्माचे सत्संग येतात, त्याच्या खाली पट्टी येते, त्यावर कॉन्टॅक्ट नंबर असतात. तिथं जवळपासचे नामदान सेंटरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपण नामदान घ्या.
या नामदीक्षेसाठी किती पैसे लागतात?
एक रुपयाही लागत नाही, काहीच खर्च लागत नाही, सर्व निशुल्क होत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.